नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पतल्या पोह्याचा कुरकुरीत असा चिवडा. यासाठी लागणारे साहित्य जिरे, मोहरी, शेंगदाणे, हळद, मिरची, कढीपत्ता, थोडेसे डाळवे, थोडेसे काजूचे बदामाचे काप आणि पतले पोहे, मीठ आणि पिठी साखर. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घेत आहे, दोन चमचे. तेल गरम झाल्यावर त्यात आपण मोहरी, जिरे टाकून घेऊया. मोहरी, जिरे, थोडेसे शेंगदाणे, मिरच्या, मी इथे चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडेसे लाल तिखट पण टाकायचे आपल्याला त्यात. कढीपत्ता, डाळव्या आणि तेलामध्ये जास्त लालसर नाही होऊ द्यायचे आहे, थोड्याशाच आपल्याला परतवायचे. अशा प्रकारे आपण परतून घेतलेले आहे. त्यानंतर थोडी हळद, अर्धा चमचा हळद टाकून पतले पोहे थोडेसे भाजून घेऊया आपण. मी इथे दोन अडीच वाटे घेतलेले आहे पतले पोहे आणि हे आपण एकजीव करूया. गॅस मध्यम ठेवलेला आहे, जास्त फुल गॅसवर आपले हे पोहे करपू शकतात, त्यामुळे आपण मध-, मध्यम गॅसवरच ठेवायचे आहे. हे दोन ते तीन मिनिटं हे पोहे आपल्याला परतून घ्यायचे आहे. पोहे थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा आपण हे एकजीव करूया. मी यात थोडीशी पिठी साखर, एक चमचा पिठी साखर पण घातलेली आहे.
पिठी साखरेमुळे हे पोहे चवदार होतात आणि तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा तुम्ही स्किप पण करू शकता, पण छान लागतात पिठी साखर टाकल्यावर. तर आपला हा पोह्याचा चिवडा तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. मी हे कमी गॅसवरच दिलेलं आहे, मंद गॅसवर. चला तर मग तयार आहे आपला पतल्या पोह्याचा कुरकुरीत चिवडा. तर आपण हे डिशमध्ये सर्व करूया. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.